नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुम्हाला आपला महाराष्ट्राचा फेमस असा वडापाव घरच्या घरी जास्त प्रमाणात कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर आपला हा महाराष्ट्रीयन वडापाव मी जास्त क्वांटिटीत बनवत आहे. तर इथे मी 3 किलो आलूवडे बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 3 किलो बटाटे घेतलेले आहे. हे इंदोरी बटाटे आहे आणि जुना बटाटा आहे. बटाटे आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि हे उकडायला ठेवायचे आहे. तुम्ही पातेल्यात पण ठेवू शकतात. मी इथे कुकर घेतलेला आहे 5 लिटरचा. त्यामध्ये पाणी टाकलं आणि निम्मे बटाटे टाकून घेतले आणि पाणी उकळलं की झाकण लावून आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करायच्या आहे मध्यम आचेवर. निम्मे बटाटे दुसऱ्या बॅचमध्ये शिजून घेणार आहे. सगळे बटाटे हे मस्त उकडून झाले की एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि हे थंड करून घ्यायचे. पूर्णपणे थंड झाले की याची सालं आपण काढून घ्यायची आहे उकडलेल्या बटाट्यांची बघा, आणि एका मोठ्या पाटीत टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे थंड करून घ्यायचे, म्हणजे याला पाणी सुटायला नको. त्यानंतर आपल्याला हाताने हे मॅश करायचे किंवा मॅशरने हे मॅश करायचे आहे. तर इथे तुम्ही हातानेही चुरून घेऊ शकता. मी इथे मॅशरने मस्त असे मॅश करून घेत आहे. आज आपण जास्त प्रमाणात हे बनवत आहोत. तर इथे माझ्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने मी इथे जास्त प्रमाणात आलूवडे बनवत आहे. तुम्ही बिझनेससाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी जास्त आलूवडे बनवत असाल तर अशा पद्धतीने बनवू शकतात. इथे मी 3 इंच आलं साल काढून कापून घेतले. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे लसूण. तर लसूण मी इथे 40 पाकळ्या घेतलेल्या आहे. 20-25 मिरच्या घ्यायच्या आहे आवडीप्रमाणे कमी जास्त. धने घ्यायचे आहे 5-6 चमचे किंवा जास्त. कढीपत्ता घ्यायचे 15-20 पानं, कोथिंबीर घ्यायची आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. तर इथे आपण धने नंतर टाकून दळून घेणार आहोत किंवा वेगळी दळू शकतो. इथे आता आपण सगळं मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता याचं वाटण करून घ्यायचं आणि धने नंतर टाकून पुन्हा हे आबडधोबड बारीक करायचं आहे. खूप बारीक पेस्ट करायची नाही आणि पाणी न टाकता हे वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 4 पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये 2 चमचे मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली कडकडू द्यायची मस्त अशी. त्यानंतर 2 ते 2.5 चमचे जिरं टाकायचं आणि हिरवी मिरचीचं जे वाटण केलेलं आहे आपण ते टाकून घ्यायचं आणि मस्त हे परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण 1 चमचा हिंग टाकायचा आणि पुन्हा 20-25 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि हा मस्त मसाला आपण परतून घ्यायचा आहे लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर आणि कंटिन्यू परतायचा आहे, म्हणजे याचा कच्चापणा जायला हवा आणि छान अशी खमंग फोडणीही तयार व्हायला हवी. बघा मस्त ही फोडणी अशी छान तयार झाली की यामध्ये आपल्याला आता हळद टाकायची आहे. तर 1 चमचा हळद मी यामध्ये टाकणार आहे.
तर बघा, 1 चमचा हळद टाकून घ्यायची मस्त आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मस्त हे मिक्स करून परतून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. मसाला छान परतून झालेला आहे बघा, मस्त खूप छान सुगंध येतो. इथे तुम्ही अख्खे धने नाही घेतले तर धना पावडर पण टाकू शकता. तर इथे मसाला हा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये उकडलेले बटाटे जे मॅश करून ठेवलेले होते ते टाकून घेऊया. तर इथे सगळे मी टाकून घेते मॅश केलेले बटाटे. तर 3 किलो बटाटे होते बघा, हे संपूर्ण आपण टाकून घेऊया आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मीठ अगोदरच टाकलेलं आहे त्यामुळे यामध्ये छान असं मिक्स होतं ते. हे छान आपण हे 2-3 मिनटं मिक्स करूया आणि नंतर 2-4 मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे मिश्रण छान तयार होतं. बघा मस्त रंग येतो छान. बटाट्यांना अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे, त्यामुळे मी इथे इंदोरी बटाटे वापरलेले आहे. बघा मिश्रण छान एकजीव करायचं कारण जास्त प्रमाणात आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यावर करूया आणि कढई खाली उतरून घ्यायची. त्यानंतर हे कंटिन्यू 2-4 मिनटं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे छान असं एकजीव झालं पाहिजे आणि मिश्रण थंडही होतं म्हणजे. आणि हे मिश्रण छान एकजीव करून झालं की आपण हे थोडं 15-20 मिनटं थंड करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं आपलं हे आलूवड्यांचं सारण तयार होतं. तर इतक्या प्रमाणात आपल्याला साधारण 80 ते 90 मध्यम आकाराचे आलूवडे तयार होतात. तुम्ही खूप छोटे असे केले लिंबूच्या आकाराएवढे तर इथे तुमचे 100 पण आलूवडे तयार होतील. इथे बघा मी आलूवडा गोल करायचा असला तर गोल करायचा, चपटा करायचा असला तर चपटा करायचा, असे बनवून घ्यायचे. त्यानंतर मी इथे 1.25 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे एका मोठ्या तगारीत. चवीप्रमाणे मीठ टाकलं, 1 चमचा ओवा हातावर क्रश करून टाकला, अर्धा चमचा किंवा 1 चमचा आवडीप्रमाणे हळद टाकायची, अर्धा चमचा हिंग टाकायचं आणि हे कोरडंच आधी आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे एकसारखं मिक्स होणार व्यवस्थित. तर इथे संपूर्ण आपल्याला 1.25 किलो बेसन पीठ लागणार आहे 3 किलो बटाट्यांसाठी. तर हे मिक्स करून झाल्यावर थोडं थोडं पाणी टाकत हे मिश्रण आपल्याला भिजवायचं आहे. तर एकदम पाणी ओतायचं नाही, नाहीतर मग यामध्ये गठोळ्या पडतात, त्यामुळे थोडं थोडे पाणी टाकत हे असं मिक्स करत जायचं आहे. आपल्याला हे खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, बघा पुढे दिसेलच तुम्हाला, त्या प्रमाणात हे पीठ भिजवायचं आहे. असं फ्लोईंग कन्सिस्टन्सी पाहिजे, खूप पातळ करायचं नाही, नाही तर आलूवड्याला ते राहत नाही, आणि खूप घट्टही ठेवायचं नाही, नाहीतर मग खूप जाड पारी येते. इथे मिश्रण बघा किती छान असं हे आपण भिजून झालेलं आहे. आता हे छान बॅटर आपलं तयार आहे, आपण हे साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण इथे मिरच्या तळून घेणार आहे. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या जाड आणि बारीकवाल्या, आणि जाड मिरचीमधून कापली आणि बारीक मिरचीचं असं पुढचं टोक कापून घ्यायचं म्हणजे ती तेलात टाकल्यावर फुटत नाही. तर इथे आपण ह्या मिरच्या अशाप्रमाणे तळून घ्यायच्या आहे. तर कुणाला जाड मिरच्या आवडता, कुणाला ह्या बारीक मिरच्या आवडता, मी इथे दोन्ही तळून घेत आहे. मस्त हिरवी मिरची छान लागते. आलूवडा म्हटला की मिरची हवीच. तर इथे बारीक मिरच्या तळून झाल्या, नंतर त्या आपण एका ताटात काढायच्या, जाड मिरच्या तळून घ्यायच्या. मस्त बघा, मिरची म्हटली की तोंडाला पाणी सुटणारच. छान अशी मस्त मिरची ही तळून झालेली आहे. खूप मिरची अशी जाळायची नाही आणि खूप कच्ची ठेवायची नाही. बघा मस्त अशी मिरची तळून झाली, ताटात काढून घ्यायची आणि गरम असतानाच यावर असं थोडं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची आपली तळून झालेली आहे, आता आपण साईडला ठेवूया. इकडे जे आलूवड्यांचं सारण होतं ते थंड झालं की त्याच्या आपण असे गोल गोल असे बनवून ठेवायचे. आपल्याला आलूवडे करायचे की वडापाव करायचा, मी इथे वडापाव करणार आहे, त्यामुळे अशी इथे मी बटाट्याचे गोल गोळे करून ते चप्पट करून घेतले टिक्कीप्रमाणे. इकडे जे आपलं बेसनाचं मिश्रण केलेलं होतं त्यामध्ये आपण ज्यावेळी आलू वडे तळायचे आहेत तेव्हाच आपल्याला यामध्ये सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा. यामध्ये मी थोडा पाव चमचा बेकिंग सोडा टाकला आणि मिक्स केला. त्यावरून थोडं जे गरम तेल होतं आलू वडे तळण्यासाठी त्यामधून 2-3 चमचे ते टाकलं आणि मिक्स केलं. छान असं छान फेटून घ्यायचं, म्हणजे आपला आलू वडा आहे ना तो बाहेरून एकदम असा क्रंची येतो आणि मस्त असा कुरकुरीत राहतो बराच वेळ. तुम्हाला याऐवजी थोडंसं तांदूळचं पीठ पण टाकू शकता तुम्ही भिजताना, किंवा कॉर्नफ्लावर टाकू शकतात. इथे आता आपलं हे मिश्रण तयार आहे, वड्याचे गोळे तयार आहे. आपण बेसनाच्या मिश्रणमध्ये हे बटाट्याचे गोळे टाकून घ्यायचे आणि वरून असं बेसन टाकायचं. तेल दुसरीकडे छान तापवलेलं आहे, त्यामध्ये हे आलूवडे सोडायचे आहे असे अलगद, असे खूप असे एकदम टाकायचे नाही. मी इथे फक्त तुम्हाला 2 प्रमाणात तळून दाखवत आहे की अजून कार्यक्रमाला वेळ आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला 2 आधी करून दाखवते. आणि ज्यावेळी आपल्याला हे बनवायचे आहे गरम गरम त्यावेळी हे बनवायचे मस्त. तर आता मी इथे तुम्हाला हे 2 मस्त तळून दाखवते. हलक्या सोनेरी रंगावर तळायचे आहे बघा, मस्त कुरकुरीत होतात छान असे. तर तेल आपण मस्त तापवलेलं होतं, त्यानंतर मीडियम फ्लेम करायची टाकताना आणि नंतर फुल फ्लेम करायची. मस्त असे खमंग आपले हे कुरकुरीत आलूवडे तयार होतात. तुम्ही फक्त आलूवडेही सर्व करू शकतात किंवा वडापाव पण सर्व करू शकतात. इथे आपण पार्टीसाठी बनवलेले आहे हळदी कुंकाच्या प्रोग्रामसाठी. तर इथे बघा मी तुम्हाला आधी करून दाखवते. 2 पाव घेतले मी, तो मधून कापून घेतला. एका साईडला आपण हिरवी चटणी लावायची आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण ही लाल चटणी, सुकी चटणी असते ती लावून घ्यायची आहे पाववर. आणि मस्त जो आपण गरम गरम आलूवडा तयार केलेला आहे तो यामध्ये ठेवून घ्यायचा. छान अशी सोबत मस्त खमंग तळलेली मिरची घेऊया आणि गरमागरम आपला हा आलूवडा मस्त तयार आहे. बटाटा वडा आणि पाववडा केलेला आहे मी. तर बघा महाराष्ट्राचा फेमस असा पाववडा आपला इथे तयार आहे. आपण छान आता प्लेटिंग करूया, मस्त गरम गरम याचा आनंद घेऊया. तुम्हालाही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपी.